श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी तेजस्विनी तुम्हा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शारदीय नवरात्र दोन हजार चोवीसबद्दल सर्व माहिती देणार आहे आणि त्यामध्ये घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय असेल, देवीची नऊ रूपे कुठली असतील आणि या नऊ रूपांना नैवेद्य कुठला दाखवावा, त्याचप्र त्याचप्रमाणे रोज कोणत्या फुलांच्या माळा देवीला घालाव्यात याबद्दल मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. शारदीय नवरात्र म्हणजेच घटस्थापना होय. नवरात्र उत्सव हा अश्विन महिन्यातल्या शुक्ल प्रतिपदेला सुरू होतो आणि नवमी तिथीला संपतो. त्यानंतर दसरा साजरा केला जातो. घटस्थापना ही प्रतिपदा तिथीच्या दिवशी केली जाते आणि नऊ दिवस अखंड दिवा लावला जातो. अशा प्रकारे शारदीय नवरात्र साजरी केली जाते. यावर्षी नवरात्रीची सुरुवात गुरुवार तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सुरू होईल. अश्विन महिन्यातल्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी दोन ऑक्टोबरला दुपारी बारा अठरा मिनिटांनी सुरू होईल, तर चार ऑक्टोबरला पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत संपेल आणि उदय तिथीनुसार तीन ऑक्टोबरपासून सुरू होईल. यावर्षी तीन ऑक्टोबरला दोन शुभमुहूर्त आहेत, ते कुठले ते पाहूयात. आता कलश स्थापना शुभमुहूर्त तीन ऑक्टोबर रोजी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी ते सात वाजून बावीस मिन मिनिटांपर्यंत सकाळ. तसेच दुसरा मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून दुपारी बारा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असेल. दुपारी तुम्हाला फक्त सत्तेचाळीस मिनिटाचा शुभमुहूर्त मिळेल. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केल्यानंतर तो घट, देवीची मूर्ती किंवा टाक हा नऊ दिवस हलवत नाही. या नवरात्रीमध्ये नऊ दिवस अखंड ज्योत प्रज्वलित केल्या जातात आणि देवीची त्रिकाल पूजा केली जाते आणि देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. या नवरात्रीमध्ये कुठलेही अवघड मंत्र न म्हणता साधे मंत्र म्हणून सुद्धा आपण देवीला प्रसन्न करू शकतो. त्यापैकी पहिला मंत्र आहे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आणि दुसरा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. हे दोन अतिशय सोपे मंत्र आहेत. आता आपण बघूयात की देवीची नऊ रूपे कुठली आहेत आणि या रूपांना कुठल्या माळा चालणार आहेत आणि नैवेद्य कुठल्या प्रकारचे असणार आहेत. तर पहिल्या दिवशी देवी शैलपुत्री ह्या देवीची पूजा केली जाते. ही देवी हिमालयाची कन्या आहे म्हणून हिचं नाव शैलपुत्री असं आहे. या देवीला शुद्ध तुपामध्ये बनवले जे काही पदार्थ असतील ते पदार्थ देवीला नैवेद्य म्हणून दाखवले जातात आणि या देवीला शेवंतीची किंवा सोनचाफ्याची माळ चालणार आहे. आता देवीचं दुसरं रूप आहे ब्रह्मचारिणी. ब्रह्मचारिणी हे देवीचं अविवाहित रूप आहे. देवीच्या या रूपाची सेवा केल्याने आपल्याला सर्व सिद्धी प्राप्त होते आणि या देवीला साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच अनंत मोगरा, चमेली किंवा पांढऱ्या फुलांची माळ या देवीला चालणार आहे.
आता देवीचं तिसरं रूप आहे चंद्रघंटा देवी. या देवीला दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जाणार आहे. तिला निळी फुलं, गोकर्णाचे फूल किंवा कृष्ण कमळ यासारख्या फुलांच्या माळा घातली जाणार आहे. आता देवीचं चौथं रूप आहे देवी कुष्मांडा. हिला सिद्धीची देवी असे म्हटले जाते आणि ही दुःख दूर करते. तसेच ह्या देवीला मालपुवा हा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे हिला मालपुव्याचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच केशरी किंवा भगव्या रंगाची फुले, अबोली किंवा अशोकाची माळ या देवीला चढवली जाणार आहे. देवीचं पाचवं रूप आहे स्कंदमाता देवी. ही कार्तिकेयाची आई आहे आणि या देवीला केळीचा नैवेद्य चढवला जाणार आहे. तसेच या देवीला बेलाची किंवा कुंकवाची माळ चढवली जाणार आहे. आता देवीचं सहावं रूप आहे देवी कात्यायनी. ही देवी आरोग्याशी संबंधित समस्या दूर करते आणि या देवीला मध हे अतिशय प्रिय आहे, म्हणून या देवीला मधाचा नैवेद्य दाखवला जातो आणि या देवीला कर्दळीच्या फुलांची माळ चढवली जाणार आहे. आता देवीचं सातवं रूप आहे देवी कालरात्री. या देवीची सेवा केल्याने आर्थिक कष्ट दूर होते आणि या देवीला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच झेंडू किंवा नारंगी रंगाच्या फुलांची माळ या देवीला चढवली जाणार आहे. आता देवीचं आठवं रूप आहे देवी महागौरी. या देवीची सेवा केल्याने दुःख आणि दरिद्रता दूर होते. तसंच या देवीला नारळ अर्पण करतात नार किंवा नारळापासून बनवलेले पदार्थ हे देवीला नैवेद्य म्हणून ठेवले जाणार आहेत. तसेच तांबडी फुलं, जास्वंद किंवा कण्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ या देवीला चढवली जाणार आहे. आता नववं आणि शेवटचं रूप म्हणजे देवी सिद्धिदात्री. ही देवी कमळावर बसलेली आहे आणि ह्या देवीची सेवा केल्यामुळे आपल्याला सर्व सिद्धी प्राप्त होते. तसेच या देवीला हलवा, पुरी किंवा खीरचा नैवेद्य दाखवला जातो. नववी माळ म्हणून या देवीला कुंकुमार्चन केले जाते. अशा प्रकारे देवीच्या नऊ रूपांची सेवा केली जाणार आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच थांबवू आणि उद्या पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.